नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या गवारीच्या शेंगाची भाजी खायला पांडू दादा आश्चर्यचकित.
<laughs> नाही नाही, मला काय पण द्या, मला सगळं चालतंय.
गवारीच्या शेंगाची भाजी स्वीटीसाठी केली आहे आणि या मावशींसाठी केली आहे बघा.
अयो मावशी
ती गुरुवारचं खात नाही.
<laughs> बरं, आजी म्हणल्या नाही तर.
म्हणते म्हणते एवढं एवढं स्टँडर्ड मावशी.
हा?
आता पूजा ताई तुमची लेक म्हणल्या, माझी बहीण ती
नाही, मावशी
हा बरोबर आहे, बरोबर आहे,
मावशी साहजिक
मावशी
हा बरोबर.
दिसतंय का?
काय मॅडम तुम्ही अपेक्षा करता कधी कुणा कुणा ताई म्हणायची अपेक्षा करता कधी मॅडम?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आता तुमचं वय झालं, आजी मावशी काकू ह्या
हा एवढे एवढे सगळे नातवंड आहेत मला वाटतंय.
<laughs>
किती नातवंड आहेत माझे बघा इथं.
सगळे नातवंडच येत.
नाही,
काय तुमची लेक काय करते इकडे?
स्वीटी मटण लहानपणापासून खात नाही का? आज खात नाही.
बोकडाचं मटण खात नाही ते.
बोकडापासून खात नाही, या बोकडाचं खात नाही, बोकडाचं खात नाही.
सागर, लग्न झाल्यानं पहिल्यांदा मटण सार.
सागरचं गडांगणच म्हणायचं आणि काय.
आता ही लग्नाच्या अगोदरच गाणं गाणं आहे, लग्न झाल्याने एकदा येईल.
तुमचं गडांगण आहे तुमचं, पण गोड नाही.
हा, आता लग्न झाल्यानंतर याला हळ- हळद काढायला.
हळद काढायला घ्या आता.
आमच्याकडे हळद काढायला म्हणते ती.
आमच्या इकडे गडांगण लग्न अगोदर देत नाही, आमच्या बाहेर झाले ते, पण इथं लग्न झाल्यानंतर जोडीनंच यायचं
हा, जोडीने यायचं इकडं.
होय,
हळद काढायला. त्याला म्हणते हळद काढायला.
मग तवा त्यांना जेवण बिवण करायचं काय?
शाकाहारी मांसाहारी दोन्ही पण असते.
आ हा,
तवा त्यांना जेवण करायचं का?
जेवण द्या.
जेवण, कपडे, फुलपाशाक.
<laughs> बर बर, परत येऊ तुमच्या जत्रेच्या टायमाला.
हा,
जत्राला
जत्रा आहे ना कधी का संपले?
जत्रा लांब आहे अजून.
लांब आहे वय.
कसली जत्रा? गावातली का बोकडाची?
गावची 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 गावची.
बोकडा आहे.
हे आंबाट फेकत आहे इकडे या जरा.
मटण खायचंय आंबट
मटण खायचं दादा, आंबा काय कधी पण खातय, ढिल्ल पडायचं नाही.
त्याला काय होते काय नाही. हा,
जबरदस्त बेत केलाय बघा.
नेहमीप्रमाणे जबरदस्त बेत बघा आता, घ्या भोगलं भरूनच.
<laughs> लगा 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 लगा, कट कसलाय नाद भरी रस्सा नसता बघा.
काय रस्सा झालाय नुसता खमांग खमांग.
नंबर
एकच नंबर रस्ता या. पण मा रस्सा लय जोरात आहे बघा. इकडे बघ,
एकच नंबर
तरी कमी वाढा गाड्या.
इकडे बघ, इकडे इकडे बघ,
होती, मसाल्याचीच भाजी भारी होती या गावठी पण मसाला भारी आहे.
लय भारी रस्सा या,
तरी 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 कमी वाढा गाड्या.
जबरदस्त.
तरी नाही ती, ती आपोआपच आले तिकटाच.
हे काय तिकटाच वय.
आम्ही फक्त त्या दिवशी मसाला नेलेला बिर्याणीत टाकला होता.
कसा चालता
एकच नंबर बिर्याणी झाली, सगळी म्हणायची लयच भारी झाली, बिर्याणीच पुरली नाही.
तिथं त्या दिवशी केलेलं तर कुठे पुरली होती.
मसाला चांगला होता, चांगला टाक गांबात आहे इकडं.
हा पुरलीच नाही, तिने मसाला टाकला होता ना.
कृष्ण मागतोय गप केला का तुला कळतं का?
<laughs>
हे पोरग का बाटली घेतली, आंबा मागतोय, किती कडकड. दुसऱ्यांच्या घरी आलो ना आपण, बाहेर आलो ना, गप केला काही इथं थप.
नाही नाही देत, नाही देत.
नाही नाही, तर आता इथनं जायचं कुठे इथं थांबायचं.
तुम्ही करा चालू
स्वीटी कर चालू. अरे देवा, तुम्ही पण खात नाही.
गुरुवार.
हा आम्ही गुरुवार आज स्वामी स्वामींचा वार आहे त्यामुळे गुरुवारी आम्ही खात नाही.
गेल्या बारी पण गुरुवारी झाला, गेल्या बारी पण तुम्ही गुरुवारी झाला.
हम्म.
नाही त्याचं काय तर लकी
पांडू दादा गुरुवार तुमच्यासाठी लकी का काय कळणार झालंय.
हा लकी आहे लकी.
नाही, काय माहिती काय माहिती, मागच्या वेळेस गुरुवारी आता गुरुवारी.
तुमच्यासाठी होता ना लकी?
हा
हा गुरुवारी आपण.
तुमच्यासाठी कशासाठी लकी होता?
माझं काय, मला कुठलं वार चालतील
नाही नाही गुरुवार लकी.
आणि गुरुवारचं काय घडलं होतं खास
काय माहित,
काय झालं?
एवढं?
काहीतरी लगीन झालं होतं का काय?
काय माहित,
<laughs> बहुतेक
काय झालं?
कोणाला कोणाला माहित आहे.
लगीनच झालं असणार आहे.
आठवत नाही. असला असावा नवरा.
<laughs> का युट्यूबचा पहिला पेमेंट आलता,
नाही,
नाही नाही
काहीतरी झालं असणार आहे.
ती मला बघायला गुरुवारी आलत आणि लग्न पण गुरुवारी जमलं होतं.
हो आला काला काला तरी म्हणलं काय ते
त्यामुळे गुरुवार
गुरुवार लकी होता, मार्गशीर्षचा होता पण तिथे.
राडा दिसतोय. बर ते दार का लावलंय तुम्ही?
हा? आम्ही नाही लावलं, लावणारी लावून गेले ती घरात आपण
दा मग आल्यापासून बघतोय दार लावलंय, जेवाय तिकडं बसा म्हणत होते, बळच इथं बसलो या.
काय करा दादा, घर वस्त थोडं आता सहकार्य करा
काय होतंय की आता एवढं मोठं बांधलंच घर ते बी कमी काय.
जरा थोडं. एक दो, दोन महिने दोन महिन्यानंतर ज्यावेळेस येईल का त्यावेळेस निवांत आपलं घर असणार आहे.
हा पूजा ताई कुठं गेल्या?
आता काय
येत नाही तिकडं.
दार लावून मागे जाऊन बसली नाही आता.
अवघड आहे गड्या.
लय अवघड आहे,
घ्यायचं समजावून सांभाळून काय यार.
काय करायचं, लय समजून घेतल्या हे परिणाम आले तो.
पाहुणा रावळा आल्या तर दार लावून बसणं चांगलं नाही.
मग काय बरं जाऊ द्या. भाजी कशी झाली आहे सांगा आता खाऊन.
भाजी आता खाऊनच सांगतो तुम्हाला.
दीदी त्या जारचा तांदूळ
पहिला मान नवर देवाला आला का? <laughs> पण दादा वडा बघा ढिलं पडायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म. अजिबात नाही.
येऊ बाजूला सर,
मटण खायचं म्हणून सकाळी जेवण सुद्धा केलं नाही म्या.
असं आहे काय?
इकडे सर. काय ठेवते तुम्हाला
<laughs>
करा सुरुवात.
तुम्हाला तिला मागे सरको.
तुम्ही घ्या की.
अहो फेवरेट आहे आपण, मटणासाठी फेवरेट आहे.
तुम्ही मटण ती खाणार नाही.
का
आपल्या घरी मटण खायलाच खास यायचं असते.
मला वाटलं तुम्हाला पाहिजे. काय देऊ तुम्हाला?
काय बिल दे मला,
तुम्ही सकाळी म्हणला की शेपूची भाकर त्यांना बी भाऊजी तुम्हाला
कृष्णा खायला
काढा की.
मटण घ्या थोडं थोडं.
वाढ की त्याला वाढ.
चपाती आहे का होता? चपाती आहे ना?
थांब थांब काढू की.
चपाती.
नाही केली चपाती, बाजरीची भाकर केली.
थांब की.
कसलीच चपाती केली नाही.
कृष्णा कसं काय राहता?
कुणाला पाहिजे चपाती?
लगा कृष्णा मटणात बाजरी भाकर रगील लागते.
कृष्णा भाकरी खा ना बाळा.
पळी द्या की त्याच्यात.
नाही खात ते.
म्हणलं असता खात नाही मग एखाद काय आखली असती चपाती.
खावा तेवढं
कृष्णा कसं काय राहता?
खा भाकरी बा चांगली आहे, खा.
थोडं खा.
तिला आवड.
नाही खात सकाळी पण थोडं थोडं.
अंकिता बस की बाई खाली,
उचलून खा डायरेक्ट तेवढं.
खावा की तुम्ही.
धरो पिऊ.
कृष्णा थोडा काला खा की ना.
कृष्णा पीस पीस खातो का?
हम्म?
अशी मागे सरकते का? हा
काला खा केला का? काय पोराचं आवडच आहे बाबा.
त्याला भाकरी बी सवय लावा दादा.
नाही चपातीच खायचं म्हणून घरी पण तसंच करतो. सकाळी जेवलो नाही.
नाही नाही बा, एक टाइम भाकरी दे, एक टाइम चपाती.
खा केला का? खात चल थोडं थोडं मिठाचं खा.
ये इकडे कृष्णा.
कांदा लिंबू दे.
दा कृष्णा काला करून दिला खा खा की.
खा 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 लाजू नको, खा खा.
काय झालं? सरत नाही थोडी.
आता कुठं घर आहे का आपलं चव्हाण? कृष्णा
गवारी शेंग
नाही लागा केली नाही लागा दादा लागा काय.
काय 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 पाहिजे? नाही, लिंबू पण पाहिजे.
मिठाची ते भाजी मिरची नाही.
कृष्णा दुसरं काय खायचं होतं? हम्म
काय आहे का त्यात?
नाही खात.
काय नाही. काय का म्हणजे शापूची भाजी आहे, काय नाही दुसरं काय नाही.
तुम्हाला देऊ का शेपूची भाजी?
काय पेंदी मला
तिकडे बघा एक शांती.
खाता का थोडं?
वाढ वाढ थोडं वाढ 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 नाही काय होत वाढ.
नको, ताप येतोय तुम्हाला. नको आता तर खाऊ नका. आता आलाय जाऊन दवाखान्यात ना.
त्याच्या आईला मी काय वरीस बराच दुकान करी काय
एवढाच होता रे असं
एवढं तर मग आता अंग दुखायला लागलं
मग गप बसायचं खायचं.
खायचं म्हणून ग बसायचं लगा. रात्रभर वाहतो लगा, कोणी पाय सुद्धा चोळलं नाही तर.
मी चढ
माझ्या अंकितानं चोळलं बघा, मोहनानं बिन चोळले बघा.
चढ मी.
जाग्यावर ना
आणि आम्ही चढलेला कुठे गेलं? मी बी म्हणायचं मी चढलं.
मम्मी नाही चोळलं आहे ना रे?
बोट मोडले तेवढी.
पाण्याचा का पाऊस?
देते देते.
हम्म हम्म
सुक्क काढलं नाही का?
नाही काढलं. तुम्ही म्हणला असं कोण डबल डबल. अहो माझी किती आपदा उठली. उन्हात केलं बायकोनं.
काय करायचं, एकटी बायको यासाठी दुसरी जोडीला बायको पाहिजे है ना पोरं.
हा बायको पाहिजे जोडीला. करू लागितलं तर काय होईल?
पण दादा एकट्या बायको लोड पडतोय हा.
आमचे भांडणं लावू नका तुम्ही.
<laughs> तुमचं आपलं बरं आहे आपलं
मग काय जाताना भांडणं लागतात आमचे.
असं आहे काय?
कृष्णा
भांडणं करू नका, एका एकाची भांडणं बघताय आता.
खा घ्या.
बांधायला कोण कोणाला ऐकत नाही मग तुमचं.
हम्म.
भांडणं ऐकत नाही ते.
पूजा ना लय भांडते पूजा, लय
हम्म
आता लेक म्हणता लेकीची बाजू घ्यायची सोडून जावायची काय मग.
डेंजर. नाही मग काय आता जावा एकटं इथं घरी गेल्यावर लेकीची घ्यायची. हम्म.
इथं लेकीला कोण काय
मॅडमला पंचेस टाकता येणार, पंचेस टाकता येणार.
हं? हा ना.
आमचं पिवड्या बघा.
जार कुठं आणला हो? त्या दिवशी आणला तिथनं आणला.
हम्म.
कशाला आणायचं?
काय झालं
त्या दिवशी या जार तर आजारी पडले.
तसं काय आपल्या सवय नसल्यामुळे आपण आजार पडतोय.
मला घ्या भाजी भाकरी.